नमस्कार मित्रांनो आज आपल्याकडे आलेले आहेत वापुळणी तालुका बदनापूर जिल्हा जालना इथून त्यांना शेवाय बनवायचं मशीन बुक केली होती तीन एच पी ट्रॉट्रोटर शेवी होती तर त्यांना आता लाईव्ह डेमो त्यांनी पीठ आणलेलं होतं त्यांचं मैदा प्लस रवा तर त्यांना आता आपण लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत तर हे बघा किती फास्टलीमध्ये ओढतय आणि पूर्ण पीठमध्ये मध्ये ओढून घेतलेलं आहे त्याचं तुम्हाला काही ढकलायची गरज नाही काहीच नाही आणि आता मॅडमला आपण काढायला सांगूया जे शेवाय टाकलेल्या होत्या पूर्ण पीठ बघा किती व्यवस्थित शेवाय आलेल्या आहेत बघा मध्ये पॅन आहे त्यामुळे चिटकत नाही काहीच नाही किती व्यवस्थित आहे दाखवा मॅडम काढून दाखवा आता शेवय काढा दाखवा समोर एकदम हे बघा किती व्यवस्थित सुटसुटीत अशा शेवाय आलेल्या आहेत नाही काही नाही इनबिल्ड फॅन आहे तुम्ही अवश्य भेट द्या आपल्या सिंक्रोमेक कंपनीला आणि कशा आले म्हणून हो सेवा काय एकदम एकदम तुम्हाला पाहिजे तशी तार आली आहे बर जोडणे पाहिजे तशी शेवय हो आणि तार आलेली आहे तुम्ही आपल्या कंपनीला भेट द्या आपली कंपनी सिंक्रोमेक कंपनी छत्रपती संभाजीनगर चिखलडाणा एमआयडीसी ते आहे धन्यवाद